सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
कजगाव तालुका भडगाव येथे दिनांक 21 जुलै रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास चाळीसगावच्या दिशेने जाणारे वाहन क्रमांक MH 45 L 5114 Maruti Suzuki कारने समोरून येणाऱ्या मोटारसायकल स्वारांना जोरदार धडक दिल्यामुळे यामध्ये मोटारसायकल चालक गंभीररित्या जखमी असून पुढील उपचारासाठी दवाखान्यात दाखल करण्यात आले. जळगाव चांदवड या महामार्गावर महिनाभरापूर्वी गतिरोधक टाकण्यात आला असल्यामुळे गतिरोधक संबंधित कुठेही सूचना फलक आणि गतिरोधकवर सफेद पट्टी नसल्यामुळे या गतिरोधकावर भरधाव वेगाने येणारे वाहन जोरात गतिरोधकावर आदळले जात आहे. यामुळे वाहन चालकाचा वाहनावरील नियंत्रण सुटत असल्यामुळे या ठिकाणी गेल्या एक महिन्यापासून 5 ते 6 अपघात झाले, तरी संबंधित अधिकाऱ्यांनी मोठ्या अपघाताची वाट न बघता त्वरित या गतिरोधकावर संबंधित सूचना फलक लावावे अशी मागणी गेल्या 15 दिवसांपासून कजगाव परिसरातून होत आहे. याकडे संबंधित अधिकारी जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्यामुळे नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. जागर जनस्थानसाठी अमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव.